नमस्कार मंडळी, आपल्या हिंदू पंचांगात प्रत्येक दोन तीन वर्षांनी एक विशेष काळ येतो, जो धर्म, दान आणि साधनेचा प्रतीक मानला जातो आणि त्या काळाला आपण म्हणतो धोंड्याचा महिना म्हणजेच अधिक मास. तर दोन हजार सव्वीसमध्ये हा महिना कधी येतो चला जाणून घेऊया. दोन हजार सव्वीस साली धोंड्याचा महिना सतरा मे दोन हजार सव्वीसपासून सुरू होतो आणि पंधरा जून दोन हजार सव्वीस रोजी संपतो. यावर्षी ज्येष्ठ महिना दोनदा येत असल्याने चांद्रमास वर्ष पूर्णपणे तेरा महिन्यांचं होत आहे. हा योग फार क्वचितच येतो. सूर्य आणि चंद्र दोघांचेही वेगवेगळे एक सूर्यवर्ष आणि एक चांद्रवर्ष, यामध्ये काही दिवसांचं अंतर पडतं. हे अंतर भरून काढण्यासाठी पंचांगात एक अतिरिक्त महिना जोडला जातो. या अतिरिक्त महिन्यालाच म्हणतात अधिक मास आणि जनमानसात याची ओळख धोंड्याचा महिना अशी आहे. तर मंडळी, या महिन्याचं महत्त्व अपार आहे. हा काळ मानला जातो पुण्यप्राप्तीचा, आत्मचिंतनाचा आणि आध्यात्मिक साधनेचा. जप, तप, दान, नामस्मरण या सर्वांमध्ये मिळणारे पुण्य इतर महिन्यांपेक्षा अधिक शुभ मानले जाते. तर मंडळी, या महिन्यामध्ये कोणती कार्ये टाळावीत किंवा कोणत्या गोष्टी करू नये? तर परंपरेनुसार या काळात काही गोष्टी टाळल्या जातात, जसे की लग्न, गृहप्रवेश, नामकरण, मोठे शुभमुहूर्त, घर खरेदी किंवा मोठे व्यवहार. ही सर्व कार्ये अधिक मासात न करण्याची दीर्घ परंपरा आहे. तर दोन हजार सव्वीसमध्ये धोंड्याचा महिना हा काही खास आहे, कारण हा महिना ज्येष्ठ महिन्यात येत आहे. ज्येष्ठ महिना दोनदा येणे हे पंचांगातील एक दुर्मिळ पण अत्यंत महत्त्वाचं खगोलशास्त्रीय योग आहे. तर या काळामध्ये भगवान विष्णूंची भक्ती, एकादशी व्रत, अन्नदान, गीता आणि रामायण वाचन तसेच तीर्थस्थान हे सर्व अत्यंत शुभ मानले जाते. तर मंडळी, या अधिक मासामध्ये म्हणजेच धोंड्याच्या महिन्यामध्ये पाहुण्यांना आमंत्रित करणे तसेच दानधर्म करणे ही विशेष कार्य मानली जातात. गरजू व्यक्तींना मदत करणे, आपल्याकडून होईल तेवढे पुण्यकर्म करणे इत्यादी कार्य जर या अधिक मासामध्ये किंवा धोंड्याच्या महिन्यामध्ये केली तर त्याचे पुण्य नक्कीच कामाला येते. तर मंडळी, दोन हजार सव्वीसमध्ये धोंड्याचा महिना सतरा मे ते पंधरा जून या कालावधीत येत आहे. साधना, सेवा, समाधान आणि समर्पणाचा हा काळ. तुम्ही या महिन्याचा उपयोग चांगल्या कार्यासाठी नक्की करा. तर या धोंड्याच्या महिन्याशी अनेक लोकपरंपराही जोडलेल्या आहेत. काही लोक या काळामध्ये नवे कपडे वापरत नाहीत, काही लोक उपवास करतात किंवा हरिनामस्मरण करतात. काही घरांमध्ये धोंड्याच्या महिन्यात विशेष पूजा, कीर्तन, व्रते पाळली जातात. जरी या परंपरा वेगवेगळ्या असल्या तरी त्यांचा उद्देश मात्र एकच आहे, तो म्हणजे मन शुद्ध करणे आणि ईश्वराच्या जवळ जाणे. चला तर मंडळी, दोन हजार सव्वीसमध्ये या धोंड्याच्या महिन्यात आपण चांगल्या कर्मांनी आपले मन, घर आणि जीवन दोन्ही पवित्र करू शकतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.